कन्हैया ॲग्रो प्रोडक्ट्सचे दर्जेदार पशुखाद्य उत्पादने जनावरांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि भरघोस दूध उत्पादनासाठी. Kanhaiya diamond, Somdhara, Kanhaiya gold, Triveni, Govats boost, Janani. जनावरांच्या आरोग्यासाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी कन्हैया ॲग्रो. तालुकावार आणि जिल्हावार डिस्ट्रीब्युटर नेमणे आहेत. संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सत्तेचाळीस एकोणतीस एकसष्ट. कन्हैया ॲग्रो प्रोडक्ट्स प्रस्तुत उचापत्या.
हाय आमचा पक्या उर्फ प्रकाश उर्फ पकेंद्र. याचं शेवंता नावाच्या बालमैत्रिणीवर खूप प्रेम आहे, परंतु दुर्दैवानं तिचं लग्न दुसऱ्यासोबत झाल्यानं हा अजूनही तसाच बिन लग्नाचा राहिला असून आजही तिला पाहून आउट ऑफ कंट्रोल होतो बरं का. चला तर पाहूया ही पक्याची धमाल.
अजून काहून बाहेर याय ना का काय मला इतका छान, तिला पाहिल्याशिवाय तर मला काहीच होत नाही. आबाबने बोल.
अरे ये ना टपरीवर चहा घ्यायला.
चहा तुला माहिती आहे ना, मी तोंड बघितल्याशिवाय पाणी बी घेत नसतो आणि चहा म्हणतोय तू.
कोणाचं तोंड? त्या दाजीचं का?
अरे भाड्या, त्या घाल तोंड पाहिन, ते गटरावानी तोंड बघितल्यापेक्षा मी आलेलं बरं.
अरे बाबा, पण तुझं कमळ त्या गटारातच उगवलंय ना.
एवढं खरं बोलला बाबा तू, काटकाला बकरी दार्जिन.
शेवंता, ए शेवंता,
ही बमण्या आली ती, ठेवतो मी.
मी जरा बाहेर चाललोय.
बरं. अहो मला उद्या बाजारात जायचं आहे.
बाजारात?
होय.
बाजारात?
ही आहे शेवंता. ही आठवीत असताना वडिलांबरोबर मध्य प्रदेशमधील इंदोरला राहायला गेली आणि तिकडेच रमली. त्यामुळे हिला धड मराठीही बोलता येत नाही. आणि ज्यावेळी ही मंडळी इंदोरवरनं महाराष्ट्रात आली आणि त्याच वेळी या शेवंताचं लग्न आपल्या साताऱ्यावरून आलेल्या दाजीबरोबर झालं. तर चला मग पाहूया पुढची धमाल.
त्या बापानं तिकडे इंदोरला शिक्षणाला ठेवली ना, त्यापेक्षा ते इंदोरला ठेवलीस ते बरं झालं असतं. त्या मराठीचं बी वाटोळं आणि त्या हिंदीचं बी वाटोळं.
ओ राहू द्या राहू द्या, छानपैकी मोटरसायकल आणली ना तरच येईन मी तुमच्यासोबत, नाहीतर येणार नाही.
अरे मोटरसायकल कशाला पाहिजे, आपण जाऊया ना टमटमनं मजा करीत.
अहो नको, आता सगळ्यांकडे गाडी आली आहे, मला पण हौस आहे हो बसायला. कधी होणार माझी हौस पूर्ण तुम्ही सांगा हो.
बरं बरं करतो, तुझ्या हौश पूर्ण करतो.
होय होय, बरं बरं
बघतो कोणाच तरी गाडी मी. हां, तू हौशानं घरात जा.
बरं.
नमस्कार मंडळी, पाहिला ना आमचा दाजी आणि त्याची बायको. आता तुमच्या मनात एक शंका निर्माण झाली असेल, हा दाजी असा कसा नुसा आणि त्याला ही बायको एवढी स्मार्ट का बरं मिळाली असेल? मला माहिती आहे, हेच शंका तुम्हाला नक्कीच निर्माण झाली आहे, पण याचं उत्तर आम्ही आता तुम्हाला देणार नाहीयेत. असे भरपूर सारे प्रश्न निर्माण होणार आहेत की हा दाजी साताऱ्यावरून ह्या गावामध्ये आला कसा, ह्या शेवंताच्या बापाने शेवंताचं लग्न ह्या दाजीबरोबर का लावून दिलं, अशी कोणती वेळ त्यांच्यावर आली होती. यासाठी तुम्हाला उचापत्या कंटिन्यू पाहावं लागेल आणि ह्या प्रश्नांची उत्तर अशी छोटी छोटी करून तुम्हाला ह्या पूर्ण वेब सिरीजमध्ये मिळणार आहेत. चला, बाय बाय.
माझी मैना माझी मैना तुझी हौस पुरवीन, तुला जोडीन जोडीन नगर फिरवीन, तुला जोडीन जोडीन नगर फिरवीन. अरे गाडी आली ना बुरक्याची बुरक्याची दोन चाक, गाडी आली ना बुरक्याची बुरक्याची दोन चाक. शेवंता तू फक्त वय म्हण, तुझी सगळी हौस पुरवते का नाही बघ मी.
पक्या, माझी हौस पुरवण्यासाठी तुझ्याकडे गाडी तरी आहे का?
अगं तुझ्यासाठी गाडी काय विमान बी घेऊन येईन मी.
एवढा जीव आहे तुझ्या माझ्यावर.
हे जर का पाच वर्षापूर्वी तुला कळलं असतं ना तर राणीसारखी ठेवली असती, राणीसारखी. तू फक्त ऑर्डर द्यायची, तुला सगळं जाग्यावर मिळालं असतं.
सोड पक्या, जाऊ दे आता. हे बघ उशीर झालाय, गाडी पण निघून गेली असेल आता.
नाही ग, मी अजून त्या स्टेशनवर उभा आहे, या गाडीची वाट बघ.
हे बघ, उद्या तुला जर जमत असेल तर गाडी घेऊन ये, मी येईन तुझ्यासोबत नगरला जायला. आणि तुझ्या दाजींना सांग तू गाडी घेऊन येतोयस म्हणून.
ए मी काय त्याला दाजी म्हणत नसतोय, ते सगळं गाव बोलतोय म्हणून मी बी दाजी म्हणतो त्याला. ते काय दाजी बिजी नाही माझा, आणि मी मी कधी आयुष्यात त्याला मनापासून दाजी नाही म्हणलेलो.
सोड पक्या ते.
गाडी घेऊन येतो मी.
हो.
गाडी आणा ना बघ शेवंता.
काय
बघ म्हणजे बघ म्हणजे असं काही नाही, गाडी ऐवजी सायकल चालेल का? नाही म्हणजे बघ ना, सायकलवर मी असं माग, तू डबल शिर माझ्या पुढे बसणार आणि आपण आमिर खान आणि फिरायला जाणार नगराला. तुझी हौस पुरवीन, तुला नगर फिरवीन, कसं वाटतंय?
पक्या, तुला जमत असेल तर घेऊन ये गाडी उद्या, नाही तर सोडून दे विषय.
शेवंता, कुठल्या अडचणीत येऊन पडलो हो मी. गाडी गाडी काय कळ ना. नेते, ओ नेते, ने
ओ अजिबात बच्चन, आज इकडं कस काय वाट चुकला?
ते आईला शिपूट आहे होय तुमच्या बरोबर.
तेव्हा माझ्या संगत असतो तू मुद्द्याच बोल.
मला जरा काम होतं.
<laughs> अरे कामाशिवाय ना कोणीच कोणाकडे जात नाही पाक्या, कळलं का तुला? हे बघ, तू त्या मेंबरला नाहीतरी गोचिडासारखा चिकटलेला असतो, माझ्याकडे कशाला आला असतो?
ते नेते, मला जरा तुमची ड्र ड्र पाहिजे होती.
हा काय
गाडी गाडी ड्र ड्र.
माझी गाडी तुला काय ह्या वयात पोरी फिरितो काय? त्या आईला आमचं इथं वय झालं लग्नाचं, आमचं जमाना, आम्ही परेशान झालो नाही का? आमचे पप्पा पोरी बघू बघू येडे झाले आणि तू ह्या वयात पोरी फिरव. हे बघ,
थोबाडच फोडीन तुझं आता.
अरे मग भाड्या गाडी कायला पाहिजे तुला?
ती गाडी घ्यायची, त्या गाडी खाली तुला घालायची. तुला काय करायचंय
अय दार पुंज्या, तुला नीट विचारतोय ना, नीटच सांग मग.
टेल टेल
नेते?
हा
कोण सांगू नका, पण
नाही सांगत. हा हा
मला आहे ना शेवंताला घेऊन जायचंय नगरला.
अरे मग शेवंताला न्यायला गाडी कशाला लागती? सायकल आहे ना तुझ्याकडं, जा घेऊन त्याच्यावर.
नाही, ते सायकलवर नाही, गाडीवर घेऊन जायचंय नगरला.
अरे पण तू शेवंताला गाडीवर घेऊन जाणार हा, म्हणजे तू असा फ्रंटला बसणार हा, ती बॅकला बसणार आणि तू साऱ्या गावात तिला घेऊन येणार माया गाडीवर.
हा हा माग. हा
म्हणजे कोणाच्या शोल्डरवर कोणाचं एवढं मोठं वज?
काय आईला गाडी न्या त्यांची आणि आईशी याची होय.
अय पनवत्या, तुला काय करायचं रे? तू गप की जरा.
शटल घे, ऐक, तू शेवंताला घेऊन चालला आणि मग दाजीला काय धाड भरली तेच नाही ना शेवंताला, तिचा नवरा आहे ना त्यो.
हा ते काय झालंय, दाजी गाडी बघायला गेलाय कुठली तरी, पण त्याला गाडी घावायच्या आधी मला जर का गाडी घावली तर मी घेऊन जाईन ना, आणि तिला मी नगर जाईन ना.
हम्म हा <laughs> लयच गुडघ्यावर आला रे आज. हा नाही तर नाकवर करून बोलत असत. बरं मला एक सांग पाक्या, आता मी पॉलिटिक्सचं राजकारण खेळत असतो हा, मला सांग तू शेवंताला गाडीवर नेशील, त्यापेक्षा आम्हीच तिला नेतो ना गाडीवर, म्हणजे कसं होईल दाजीचं आणि त्याच्या बायकोचं म्हणजे शेवंताचं मतदान या इलेक्शनला आपल्याला पडणार, आणि शेवंत आपल्या बाजूनं म्हणजे अर्ध गाव आपल्या बाजूनं नाही का?
हम्म. मी स्वतःच्या स्वतःच्याच हाताने पायावर धोंडा मारून घेतलाय. काय आलो याच्याकडे काय माहिती. ते म्हणजे थाळी वाजवून साप बोलून घ्यायचा आणि आपल्याच घरात घुसवायचं असं चालेल. पण यो बी असला साप, गाडी नाही मिळत बहुतेक.
काय बडबड करते
नेते बघा ना, बघा ना गाडी द्या ना.
अरे काय बघू, कोणाचा बघू, मला टाइम नाही बाबने, तू बोल यात संग चल, गाडी नाही मिळणार.
गाडी. आयुष्यच खराब आहे माझं. तू काय आला माग?
तू आहे ना शेवंताला नगरला कसं न्यायचं ते बघ, याच्याकडे लक्ष ठेव. जाय तू, जा पक्का जा, जिले आपली जिंदगी.
आयचा अजिबात बच्चन.
तू बोलतोय तू बबड्या. अरे पहिल्यांदा असं झालं की कृष्णाच्या मदतीला लंगडत लंगडत पेंद्या धावून आला. Thank you.
मी माझी तारीफ केली का माझी चव आली? राम राम मेंबर.
राम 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 राम. आज लय त- ताणून राम राम घातलाय,
अहो मग खबरच तशी आता आपल्याकडं.
काय खबर आहे ते तरी सांग.
तुम्ही बसा इथं मोबाईल खेळत, तर रावसाहेबांनी ना तुमचं अर्ध मतदान फोडलंय.
ते रावसाहेब होय, अंडे दे आपल्या पुढं अजून.
हा, निवडणुकीत आपटल्यावर तुमचं अंड फुटून आमलेट होईल ना, तेव्हा समजून तुम्हाला.
आता काय आहे ते खरं खरं सांग बापण्या.
अहो मी तुमचाच कार्यकर्ता आहे राव मेंबर, म्हणून तर आलोय ना तुम्हाला सांगायला.
हम्म, आता लय ताणू नको, उरक लवकर.
अहो उद्या शेवंताला जायचं नगरला, ते गरीब बिचारा दाजीकडे गाडी नाही, ते ना रावसाहेब तिला नगरला न्यायची सोय करणार आहे आणि त्या बदल्यात या तर इलेक्शनमध्ये तिला तुमच्या विरोधात उभं करणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, शेवंत ज्याच्या विरोधात उभी त्याचं डिपॉझिटच जप्त.
म्हणजे अशी गेम केली होय, पण राजकारणात आम्ही बी कमी नाहीत. उद्या बघा रावसाहेब तुमचा उमेदवार कसा आमच्या पार्टीत सामील होत होते.
अंगा असं मेंबर.
मग बघूच उद्या शेवंताचं दान कोणाच्या पारड्यात पडतंय ते.
हो मेंबर, दाजी आला बरं का.
येऊ द्या ना, या ना दाजी, कस काय येणं केलं?
थोडं काम होतं तुमच्याकडे.
दाजीचं काम ना आम्ही करणार नाहीत असं होईन का?
हो, चावी बिव देऊ नका, नाही तर उद्याच गोळ करता तुम्ही.
बापनराव द्यायची बी नाही, नाही बी म्हणायचं नाही, याला तर राजकारण म्हणते. बोला ना दाजी, काय काम होतं?
हा काम म्हणजे उद्या दिवस तुमची बुलेट पाहिजे होती, शेवंताला बाजारला घेऊन जायचं.
आता झाली का पंचायत? उद्या नेमकं आमदार साहेबांनी ब- बांगल्यावर बोलावलंय आणि दाजी गाडी मागते.
हा ना, माझ्यासमोरच फोन आलता ना आमदार साहेबांना.
आता आमच्यासाठी दाजी मोठं का आमदार?
आमदार.
गपरे खुळ्या, दाजी आमचं दाजी मोठं.
कशा जरा मोठा मी
दाजी तुम्ही म्हणजे आमचं काळीज, आणि तुम्हाला गाडी नाही द्यायची म्हणजे?
मेंबर, मला माहिती नव्हतं राव एवढा जीव माझ्यावर आहे तुमचा म्हणून.
आमदार काय करीन, फार फार तर बोलन,
मग नको गाडी.
फार फार तर लाथा घालीन.
नाही मला गाडीच नको तुमची.
अहो तुम्ही आमचे सच्चे कार्यकर्ते, तुम्हाला गाडी नाही द्यायची म्हणजे?
नाही राहू द्या गाडी.
तुम्हाला गाडी न्यावाच लागेल.
अहो नाही राहू द्या, राहू द्या.
नाही नाही दाजी, ही गाडी तुम्हाला न्यावाच लागेल.
नाही नाही राहू द्या, असू द्या तुमच्याकडे.
अहो घ्या गाडी, घेऊन जा.
आता तुम्ही म्हणतायच तर आता चालतंय.
येते आईला मेंबर, आता झाली का पंचायत?
हा ना राव, आता काय करावं?
आता काहीतरी शक्कल काढावं लागेल, डोकं लावा.
बोल बोलवा दाजीला.
दाजी,
हॅलो, हा हा साहेब, येतो येतो, उद्या येतो.
काय झालं?
काय नाही, आमदार साहेबांचा फोन होता, ते म्हणले उद्या नाही आलं तर गोळीच घाली.
हं. गोळी मेंबरला? बाबन्या उद्या रणगाडाच घेऊन येतो.
अरे दाजी, तुला गावात कोणी गाडी उसनी द्यायना आणि तू मिलिटरीच्या रणगाडाच्या गप्पा आणतो होय.
बाबन्या या मेंबरसाठी काय बी करायला तयारी आहे आपली. मेंबर ही घ्या गाडी आणि तुम्ही उद्या जावा. तुमच्या ना आमदारांचे संबंध बिघडाय नको.
बरं मग एक काम कर, हे घे पाचशे रुपये, मस्त घरी पार्टी कर आणि शेवंताला दे उद्या नगरला टमटमनी पाठवून.
अयो <laughs> मग काय कामच झालं राहो.
आईला नेते मानलं बरं का तुम्हाला, एका दगडात दोन पक्षी मारले बा तुम्ही. म्हणजे ती शेवंत जाईन एस टी स्टँडवर आणि दाजी एकटा घरी बसन दारू पित.
बबनराव, यालाच राजकारण म्हणते.
होय.
शेवंत चिडती का आलं तू? आता नाही मिळाली गाडी हो, मी लय ठिकाणी शोधली, कोणी नाही दिली. मग सायकल आहे ना, काय फरक पडतोय? सायकलवर जाऊ ना, तेवढ्या जोराने पळतो मी, जोरात मारतो पॅन्डल.
पक्या, चुलीत घाल तुझी सायकल. गाडी आणायला म्हटली तेही आणली नाही, सायकल घेऊन आलाय. इथे कोणाला म्हटले असते ना गाडीची लाईन लागली असती इथे.
गाडीची लाईन लागली असती, पण मनाची मा मनाचं काय? मी मनापासून तुझ्यावर प्रेम करतो म्हणून एवढे कष्ट करून जिथं जाईन तिथं लोकांना गाड्या मागित होतो, कोणी नाही दिल्या. सगळीकडे बघून सायकल घेऊन आला, त्याचं काहीच पडलेलं नाही तुला.
करायच तुझी सायकल.
अरे सायकल आहे ना, काय फरक पडतोय? बरोबर जाऊ ना, मस्त आनंदाने पर फेर फेऱ्या मारत.
काय शेवंता, नगरला जायचंय काय?
नाही, नगरला नाहीच जायचं, म्हणजे नगरहून आली ना ती, आता घरी चालली.
तू गप रे, मी बाईसोबत बोलतोय.
मग बाई बी तेच सांगत, नगरहून आली मी, आता घरी चालली आहे.
एक गपरे पक्या. हो जायचे हो.
यायचंय का?
हो.
उतर रे बाबण्या.
मग
सरक तिकडे.
शेवंता
चलो.
तुझ्या माईला, तुझ्या मला काय म्हणलेला, मी तुला मदत करतो, यावर लक्ष ठेवितो, तू जा गाडीची सोय करून तिला घेऊन जा, असं म्हणलं होतं का नाही?
अरे म्हणलो होतो, पण मला काय माहिती ती त्याच्या मागं बसून जाईन म्हणून.
माझं आयुष्यच खराब आहे हो. तिच्या नशिबीत यो काळा सांड, यो घेऊन गेला काळ्याचा बैल आणि ही टकली म्हैस. चला आता बघू ते नगरला कुठे जातात ते.
अय विरोधी पक्ष,
कामगिरीवर निघालो होतो, पण आम्ही यायच्या आधीच काम पत्ते झालं.
अरे तुमचं असं नेहमी वराती मागून घोडे.
त्याचं काय मेंबर, एका जात्राने देव म्हातारा होत नसतो. येईन ना, आमचा बी टाइम येईन, आमचं बी घोडं येळेवर पोहोचन, तेव्हा सांगू.
बरं चल मग निघू का, आधीच उशीर झालाय.
काय नेते, मला बी गाडी नाही दिली तुम्ही, तुम्ही पण निघेले नगरला. ते बघा गेलं तुमच्या डोळ्यासमोर मतदान तुमचं, ते बी दुसऱ्यासोबत.
आण राव, या मेंबरने आज लय मोठा डाव आणला राव पाक्या.
आता काय करायचं?
काय करायचं पाक्या, आता तिथे गेलो निघून.
अरे मी काय म्हणतो, ते शेवंत मागं काही कमी मतदान नाहीये.
हा बरोबर,
अरे ती नुसती बोलली ना तरी आपलं निम्म गाव जीव देईन.
खरंय
मतदान तर लय लांबची गोष्ट आहे राव.
पाक्या.
हा
त्या शेवंताला आपल्या बाजूने आणायचं म्हणजे तिचं मन आपल्या बाजूने वळावं लागणार.
कसं?
कसं म्हणजे या दोघांना आता नगरला जाऊनच नाही द्यावं लागायचं. तुम्हाला सांगतो मी आहे ना.
ए ढकल.
हे गोंदे आला रे, गोंदे आला, गोंदे आला.
आईला ह्यो याच्यावरनं नाही ना घेऊन जायचं.
अरे काय त्या मेंबरच्या नादी लागली बस.
अयो बघितलं कसला पहिलवान आहे.
अ मेंबर, रोजगार हमी योजना आहे काय? बसा बोंबलत, उचला दांडके तुमच्या आईला तुमचे.
आईला बाबन्या, यो काय म्हणला आपल्याला, आपण त्याला अडवू, काहीतरी करू, आणि योच घेऊन गेला त्याचा मतदार.
आयला आपलं तर फार डिपॉझिटच जप्त झाले भाऊ आता.
नाही नाही नाही, ते रावसाहेबाला कुत्र्याच्या ऐकत आणलं पाहिजे.
चला आता रावसाहेबाला आडू आपण.
हा सायकल चालू, आईचं लंगड.
माल नाही येत.
चल. हे गाडीचा आवाज येतोय, गोविंदे आला, नीट धर, सोडू नको, आज सोडायचं नाही त्याला. काय ए यो नाही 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 यो नाही.
अरे गाड्या रुकता का तुम्ही?
नाही हो, नाही नाही.
अयो नाही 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 गाड्या नाही.
तिला काय झालं असतं तर?
नाही नाही
ओय! आयुष्य नाही, गाड्या नाहीच लुटीत ना आम्ही.
माझ्या गाडीला काय झालं असतं तर?
आम्ही सहज जायचं आम्ही येऊ.
बोलवा पोलिसांना.
हा पोलिसांना नको, पोलिसांना नको, आम्ही ते दोरी दोरी
नाही नाही हो, नको पोलिसांना नको.
पोलिसांना बोलवतो. पाच हजार रुपये दे,
नको नको. काय
किती?
पाच हजार रुपये दे, नाहीतर
पाच हजार रुपये?
ए यार काय झालं, कमन गर्दी केली रस्त्यावर?
बोलवतो पोलिसांना.
अयो गुरुजी, गुरुजी या गुरुजी, गुरुजी आओ आयो, देवासारखे धावून आले तुम्ही.
ओ, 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 झालं काय झालं काय?
हे बघा काही म्हणत आहेत, आम्ही आहे ना इथं थांबलो होतो तर या म्हणतात गाड्या लुटता का.
हा
आता याचा चेहरा बघा, या आरशात स्वतःला बी कधी दम देत नाही. अहो काय बघा बघा गुरुजी, आणि याचं लग्न झालं, बायको चढत चढते तरी तो काही बोलत नाही, आणि मला तर लग्नच नाही झालं, काय काही लुटे ना आम्ही
अहो त्यांचं तुम्ही गाड्या लुटता, एक तर पाच हजार रुपये द्या, नाही तर पोलिसांना बोलवतो.
कसं देणार? पाच रुपये उधारी सायकल आणली मी, कशी आणली मला माहिती नाही, पाच हजार कुठून द्यायचे?
पाच हजार बघू लायसन
हा मग
नाहीये.
नाही लायसन नसेल कसं काय गाडी चालवता?
हा
थांबा मीच पोलिसांना बोलितो. थांबा थांबा जाऊ नका. अरे कमून निघाले, थांबा ना.
चल बापन या.
हा हॅलो, हा एम एच बारा एस जी झिरो दोन सेकंद नेऊन घ्या लवकर.
बरं झालं भाऊ ते गुरुजीच्या तावडीतून सुटलो, नाही ते त्याने काहीतरी केलं असतं, पण बरं झालं त्याच्यामुळे वाचलो बी. बाबने कोण आहे समोर?
अरे ते रावशा आहे आणि ती आपली ही आहे शेवंता.
हो हो दोघंच आहेत की.
आणि मग
काय नेते, काय झालं गाडीला?
ते आपलं नाही का ते
पेट्रोल संपलंय वाटतं. हा एवढा मोठा नेता पण फुस. तुला चांगलं म्हणलेलं माझ्या गाडीवर चल, त्याचं काहीच नाही तुला.
सकाळी सकाळी कोणाचं तोंड पाहिलं काय माहिती.
तू माझ्याकडे बघून का बोलती? माझा नसल पाहिला, त्या काळा भाकर तोंडाचा पाहिला असेल.
दाजी.
हा दाजीचा.
झाला का तू परत सुरू?
अगं तू माझ्याबरोबर लग्न केलं असतं, रोज माझ्यासारखा चंद्रावाणी चेहरा दिसला असता तुला.
हा कर आपल्याला चंद्र.
आता आपली हालत काय हा, त्यामुळे चड्डीत राहावं माणसानी. हा आता तरी चल, फुलासारखी घेऊन जाईन या सायकलवर तुला, आणि फुलासारखी घरी आणून ठेवीन. बघ विचार कर
चल दिवस फुटका.
आणि मी
बबन्या. अरे तू माझा मित्र आहे ना, हे घे भेळ खा, चाय पी आणि बिसलरी बाटली पी, ऐश कर शेवंता. हा बाय नीती, लव you नीती.
सावकार जा. शंभर रुपये तो बापाने एवढं सगळं ठेवलं होतं.
भेळ खाऊ नेते.
तुझ्या आईला शिवाय नको देऊ.
अहो नेते भेळ खाऊ.
गाडी लोटावं लागन आधी. चल तिच्या तर आईला इकूनच टाकीतो मी आता. बापरे, जोर लावलाय बाबा.
नेते चला पुढं, आलो मी.
माझं खरं तर स्वप्न होतं माहितीये की तुझ्या बरोबर येईन, तुझ्या बरोबर फिरीन, तुला नगरला घेऊन जाईन, तुला बागेत घेऊन जाईन, तुला मोठ्या देवीकडे घेऊन जाईन, तुला मोठ्या मंदिरात घेऊन जाईन. आईचा बबन्या, ए भाड्या थांब थांब भाड्या थांब तू. I I I I थांब थांब थांब, अय अय काय काय नाही नाही, अय बबन्या, अ तुझ्या मायचं मुस्कड आणलं तुया.
हे बघा यो
इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या. ए अय बस गाडीवर ब.
ए शेवंता, चल गाडी मिळाली, गरजेने गाडी दिली. ये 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 लवकर, नगरला जायला उशीर होतोय.
मी
शेवंता
तू गप्प आहे. तू म्हणला ना भेळ खाऊ, तुझ्यामुळं गेलं ना एक मतदान आता माझं निघून. बर मंडळी, तुम्ही काय जास्त टेन्शन घेऊ नका, सेटल व्हा. आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
हा नक्की कळवा बरं का. आणि काय हा हा लाईक करा,
हा, ते लाईक तर सांग ना, लाईक करा म्हणा. हा
सबस्क्रायबर करा.
घंटा वाजवा
आणि आणि या एपिसोड तर तुम्हाला नक्की आवडलाच असेल, सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
हा शेअर शेअर तर सांग ना तू.
आणि.
आणि पाहत राहा सगळ्यांच्या आवडीचा uchapatya हा खेळ काढा करताना तू जय.